नमस्कार, Aarti's home blog and recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अगदी सोपी आणि हेल्दी अशी आणि झटपट अगदी कमी वेळात होणारी अशी रेसिपी घेऊन बघणार आहोत. तर आज आपण व्हेज कटलेट बनवणार आहोत. तर आज व्हेज कटलेट बनवण्यासाठी चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी मिक्सिंग बाउलमध्ये भिजवलेला पोहा घेतला आहे. पोहे कुस्करून घ्यायचे आहेत हाताने, छान कुस्करायचे आहे, अगदी सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. असं एकजीव केल्यामुळे बाइंडिंग पोह्याला छान बाइंडिंग येते आणि आपले कटलेटला पण बाइंडिंग येते. ही अगदी साधी सोपी आणि घरच्या साहित्यात होणारी मस्त अशी रेसिपी आहे. कधीही झटपट नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता. पोहे असे कुस्करून घेतल्यानंतर यामध्ये हे एक शिजवलेला बटाटा कुस्करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला पाहिजे त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. मी यामध्ये बीटरूट, गाजर आणि कांदा, टोमॅटो असं घातलं आहे. तुम्ही बारीक चिरलेली शिमला मिरची, त्याच्यानंतर हिरवी मिरची पण घालू शकता. मी माझ्या लहान मुलीसाठी बनवते आहे तिच्या टिफिनला, म्हणून मिरची नाही घालते. यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि मी याच्यामध्ये छान एक चीज पण टाकणार आहे. छान मस्त किसून किसणीने छान किसून चीज घालते आहे. तर तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे बेसन पण घालायचं आहे, 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे कटलेट मस्त कुरकुरीत होतात. आता हे सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चीज पण छान मी हे करून घेतलं. याच्यामध्ये तुम्ही मसालेही ॲड करू शकता. मी चीज घातल्यानंतर याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहे, कारण मी लहान मुलीसाठी बनवते, त्याच्यामुळे मग लहान मुलांसाठी तुम्ही मिरची नाही घालू शकत. त्याच्यामध्ये मी थोडीशीच हे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, ऑरोगॅनो टाकला आहे थोडासा, की त्याला पिझ्झाचा थोडासा टेस्ट यावं म्हणून चीज घातलेला आहे. तर हे तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही हळद घालू शकता. याच्यामध्ये लाल तिखट पण मी घातलेलं आहे. थोडंसंच घालायचं आहे की ते याला थोडीशी म्हणजे तिला सवय व्हावी आणि लहान मुलांना थोडंसं सवय करण्यासाठी थोडंसं आपण तिखट घालू शकतो. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी थोडं कॉर्न पण टाकले तिथे. कॉर्न मी छान त्याला पण हे केलं आहे, उकडून घेतलेले आहेत कॉर्न आधी, म्हणजे 1-2 मिनटं बस वाफेवर उकडून घ्यायचे आहेत आणि त्याला बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याकडे हे मिक्सरमध्ये पण तुम्ही करू शकता, जास्त बारीक पण नाही, ते दिसायला पाहिजेत कॉर्न. तर मी याच्यामध्ये कॉर्न घालून घेतलेले आहेत आणि मस्त याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जर हे तुम्हाला ड्राय वाटत असेल तर ह्या मिश्रणात तुम्ही थोडंसं पाणी घालून याला थोडंसं कटलेट बनवण्यापुरता तुम्ही हे करू शकतात. थोडं पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आता पॅनमध्ये हे छान कटलेट बनवून घ्यायचेत आधी मस्त. कटलेट असे छोटे छोटे आकाराचे, तुम्हाला ज्या आकाराचे लागतील त्या आकाराचे तुम्ही बनवू शकतात. मी इथे राऊंडच आकाराचे बनवते आहे. तुम्ही तुम्हाला लागेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे बनवू शकतात. तर मी याच्यामध्ये थोडंसं चीजचा तुकडा पण घातलेला आहे, कारण ते मधून थोडंसं चीजी व्हावेत, कारण मी याला थोडंसंच असं पिझ्झाचं पण टच दिलेला आहे. हे बघा, मी पॅन बनवून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलं आहे आणि येथे बनवलेले कटलेट सर्व भाजून घ्यायचे आहेत. आता येथे मस्त क्रिस्पी होतात ते कटलेट, खूप छान लागतात. तर आपण आता हे कटलेट छान दोघी साईडने छान भाजून घेऊ शकतो. आणि तुम्ही हे पण करू शकता की आपण कॉर्नची जी स्लरी बनवतो ना, स्लरी बनवायची आहे, त्याच्यामध्ये बुडवून आणि छान ब्रेड क्रम्समध्ये कोट करून त्याला आपण असं हे भाजू शकतो. तर दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचेत. आता हे कटलेट तुम्ही टोमॅटो सॉस आणि हिरवी चटणी वगैरे याच्याबरोबर पण हे कटलेट सर्व करू शकतात. तर हे कटलेट खूप छान लागतात आणि म्हणजे मुलांना तर खूप आवडतात. माझ्या श्रेषाने तर थोडंसंही उरवलेले नव्हते, इतके छान tiffin पूर्ण फिनिश करून आलेली होती. आणि किड्स tiffin recipes मधला एपिसोड 2 मध्ये मी तुम्हाला जी रेसिपी सांगितली होती खमण ढोकळ्याची, ती तर तुम्ही बघितलीच असेल. तर आता सकाळच्या वेळेत तुम्हाला काय नाश्ता बनवायचा टिफिनला सकाळी सकाळी सुचत नसेल तर आपल्या घरी तर पोहे उपलब्ध असतातच, तर त्यापासून ही रेसिपी तुम्ही बनवू शकतात आणि घरी ज्या भाज्या असतील त्या इथे तुम्ही वापरू शकता. तर आजची ही झटपट होणारी पोह्यांची रेसिपी, पोह्यांची कटलेट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहात, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून बघत आहात, प्लीज कमेंट करा आणि मलाही जेणेकरून समजेल की माझे व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचत आहेत. आणि माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर बेल आयकॉनला क्लिक केलं तर माझे जे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला खूप मदत होईल आणि लवकर नोटिफिकेशन येईल तुम्हाला. तर हे बघा, मी चटणीसोबत पण सर्व केलेले आहे आणि श्रीषाला मी टोमॅटो सॉससोबत टिफिनला दिलेले आहेत. मला जास्त थोडे क्रिस्पी हवे होते त्याच्यामुळे मी असे केले. तर हे बघा, इतके छान लागतात. तुम्हाला हिरवी चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. मी